काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीचा प्रत्यक्ष डोंबिवलीमध्ये एक थरार पाहायला मिळाला. पंचवीस जानेवारीला इमारतीमध्ये घर पाहण्यासाठी आलेल्या ग्राहकांना घर दाखवून खाली उतरणाऱ्या भावेशनं इमारतीच्या खिडकीतून खाली पडणाऱ्या बाळाला झेलण्याचा प्रयत्न केला. त्याच्या हातातून बाळ सटकलं तरीही त्यानं प्रसंगावधान राखत या बाळाला आपल्या पायावर झेललं आणि यामुळेच या बाळाचा जीव वाचलाय. भावेशच्या या कृत्यानं डोंबिवली शहरातून त्याच्यावर कौतुकाचा वर्षाव सुद्धा होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.